सर्व महाराष्ट्रामध्ये मतदान सुरू आहे माझी सर्व मतदार बंधूंना एक विनंती आहे की आजचा दिवस हा सुट्टीचा नाही संविधानाने जो आपल्याला अधिकार दिलेला मतदानाचा तो आपण बजावलाच पाहिजे मतदान करा मतदानापासून राहू नका एवढीच विनंती मी सगळ्या मतदार बंधूंना करतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप उत्साह आहे आणि महाविकास आघाडीला विदर्भ असेल मराठवाडा असेल कोकण असेल पश्चिम महाराष्ट्र असेल सर्वत्र सर्व लोकांचा अतिशय चांगला पाठिंबा आहे आणि म्हणूनच मतदारबंधू मोठ्या उत्साहाने या ठिकाणी मतदानाला येतात आपल्या राहुरी मतदारसंघाचा तर प्रश्नच नाही आपला विजय अनिश्चित आहे आज राहुरी शहरामध्ये इथं प्रगती विद्यालय या केंद्रावरती मतदान केलं आमच्या सर्व कुटुंबांनी मतदान केलेलं आहे राहुरी शहरात मी आत्ता सकाळपासून बघतो तर अत्यंत खूप मोठ्या प्रमाणावर उत्साहाची भावना मतदारांमध्ये आहे आणि मला खात्री आहे की लोकांची बॉडी लँग्वेज बघून लोकांचा उत्साह बघून मला खात्री की निश्चित विजय मला त्या ठिकाणी होईल